NEWS 04 MAHARASHTRA मी श्रावण पाटील. सर्वप्रथम गणेश उत्सवाच्या आपल्याला हार्दिक शुभेच्छा. आपल्या सोबत आहेत राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष, ज्येष्ठ पत्रकार माननीय विजयजी सूर्यवंशी.
संस्थापक अध्यक्ष आणि ज्येष्ठ पत्रकार या नात्याने आज आम्ही जी ही मुलाखत घेणार आहोत. तर सर, आज गणपतीचा उत्सव आहे. आज महाराष्ट्रात सर्वात मोठ्या प्रमाणात किंवा महाराष्ट्र नाही तर भारताने साता समुद्रापार हा गणेश उत्सव आपण मोठ्या उत्साहात साजरा करत असतो. आणि या गणेश उत्सवामध्ये आज मराठा समाज त्यांनी जी तारीख साधली, मनोज जरांगे पाटलांनी जो हा वेळ साधलेला आहे, जो हा टाइम आहे, कारण की मुंबईमध्ये गणपती उत्सवात एवढे गर्दी असते, एवढे वाहतुकीचा खोळंबा होत असतो आणि ह्या टायमाला मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेला हा निर्णय याकडे आपण कसं पाहतो?
निश्चित प्रथम मी संपूर्ण महाराष्ट्राचं पूर्ण गणेश भक्तांना, गणेश बाप्पाच्या एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकदम चैतन्य आणि ऊर्जामय असं वातावरण आहे. सर्व एक घरोघरी हा एक सणासारखा आपण सगळे साजरा करत असतो आणि ह्या सगळ्या वातावरणामध्ये माननीय जरांगे पाटील साहेबांनी हा जो निर्णय घेतलाय हा कुठेतरी म्हणजे सरकारला याच्यामध्ये जास्तीत जास्त सरकारवर प्रेशर पडेल आणि आमच्या मराठा समाजाला जास्तीत जास्त म्हणजे न्याय कसा आंदोलन केल्याने मराठा समाजाला आरक्षण कशा पद्धतीने मिळेल याच्यासाठी त्यांनी ही तारीख योग्य ठरवलेली आहे माझ्या मते. आणि आम्ही गेले राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचा सुद्धा सुरुवातीला जेव्हा जरांगे पाटील साहेबांनी आंदोलन केलं होतं तेव्हा आमचा पाठिंबाच होता. परंतु आता जे आंदोलन आहे, जे मुंबईमध्ये भगवं वादळ जे धडकलं आहे, यामध्ये त्यांचं उपोषण आता मला वाटतं कठोर उपोषण त्यांनी सुरू केलं निर्जळ. परंतु थोडंसं खेदजनक काही गोष्टी खेदजनक असे वाटतात की त्या आंदोलनामध्ये मराठी बांधवच आहेत का काही बांधव जे उत्मात असं पूर्ण मुंबईमध्ये जो मांडला आहे ते कुठेतरी खेदजनक आहे. दुसरी गोष्ट, जे आमचे पत्रकार बांधव आहेत त्यांना त्यांचा आदर करणं किंवा त्यांच्याबद्दलचं थोडंसं आमच्या महिला पत्रकार आहेत त्यांनाही थोडंसं त्रास झालाय. तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमाने पुरोगामी पत्रकार संघाच्या ह्याच्याने त्या मराठा बांधवांना विनंती कर, खरे मराठी बांधव किंवा आपले खरे आंदोलक मध्ये कोणीतरी हे वेगळे घुसलेत का काय, जेणेकरून मराठी आंदोलन कुठेतरी भरकटवण्याचं ह्या कोणीतरी षडयंत्र करतं का काय, असा सुद्धा प्रश्न आम्हाला संशय, दाट संशय येतो. तर मी जरांगे पाटील साहेबांची जी काही कोर कमिटी आहे त्यांना विनंती करेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून की ती कोण मंडळी आहे त्यांना शोधा आणि आंदोलनाचं नाव खराब नाही झालं पाहिजे. आपल्याला आरक्षण मिळवायचं आहे आणि टिकणारं आरक्षण मिळवायचं आहे. त्याच्या अगोदर अनेक मराठा आमदार असतील किंवा माननीय शिंदे साहेबांनी आश्वासन दिले, आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सरकार याच्यावर विचारमंथन त्यांचं चालू आहे आणि मला वाटतं लवकर याच्यातनं मार्ग निघेल आणि मराठा समाजाला आरक्षण मिळेल अशी आशा बाळगतो.
आज काल कोर्टाने परवा हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट यांनी मराठा आणि कुणबी या वेगळ्या दोन जाती आहेत याच्यावर त्यांनी निर्णय दिलेला आहे. परंतु जरांगे पाटील बोलतात की कुणबी पाटील आणि मराठे हे एकच आहेत आणि आम्हाला सरसकट कुणबी दाखले देण्यात यावे ही मागणी धरून त्यांनी आज आमरण उपोषण केलेले आहे आझाद मैदानात. आज चौथा पाचवा दिवस आहे. आज त्यांची तब्येत खालावली आहे आणि आज संध्याकाळी त्यांना हायकोर्टाने नोटीस पाठवली आहे की आज आम्हाला तुमचे आंदोलक जे आहेत ते अटी आणि शर्ती पाळत नाही म्हणून मुंबई खाली करा असा आदेश देण्यात आलेला आहे. याविषयी काय तुम्ही बोलाल?
निश्चित न्यायदेवता सर्व आहे. न्यायदेवतेला आणि मला वाटतं जरांगे पाटील सुद्धा न्यायदेवतेचा आदर करतील आणि मराठा समाजाचे जे आंदोलक आहेत ते सुद्धा निश्चित त्याचा आदर करतील. परंतु मला आताच माध्यमातून कळलं की जे मराठा समाजाची जी याच्यावर समिती निवड केली आणि माननीय मंत्री देवेंद्र फडणवीस यांची काहीतरी वर्षा बंगलावर बैठक चालू आहे. याच्यामध्ये कसा काय मार्ग याच्यावर निघेल, गोपनीय बैठक त्यांची सुरू आहे आणि मला वाटतं लवकरच ते काहीतरी आपला निर्णय जाहीर करतील आणि जे कोर्टाचा आदर आणि ह्या सगळ्या गोष्टी मध्यस्थी काहीतरी मार्ग निघेल आणि मराठा बांधवांना न्याय मिळेल असं मला वाटतं.
जसे मनोज जरांगे पाटील लाखोच्या संख्येने मुंबईवर धडक दिली त्यांनी आणि त्यांनी उपोषणाला सुरुवात केली, त्या टायमाला महाराष्ट्र सरकारने मराठा बांधवांना सपोर्ट केला नाही. त्या दिवशी त्यांनी महानगरपालिकेची लाईट कट केली, पाणी कट केले, दुकानं बंद ठेवली. त्या टायमाला मराठा बांधवांना खूप गैरसोयीला तोंड द्यावं लागलं. याकडे आपण कसे बघतो?
निश्चित हे निषेधार्थ आहे असं ज्या कारण बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेने मध्ये अधिकार आहे आंदोलन आणि लोकशाही पद्धतीने आंदोलन साठी आले होते, त्यावेळेस त्यांच्याबरोबर जर असं झालं असेल तर हे फार चुकीचं आहे यामध्ये. आणि ह्यामध्ये कोण जबाबदार आहे त्यांच्यावर पण सरकारने कारवाई केली पाहिजे. कारण सुरुवातच त्यांनी जी आंदोलनाची होती ती लोकशाही पद्धतीने केली होती. त्याच्यानंतर आता जो काही प्रकार झाला तो आपणही त्या आपल्या माध्यम आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण निश्चित त्या गोष्टीच्या ज्या आता म्हणजे नेमके आपले मराठी बांधव आहेत का अन्य कोणी आहेत, म्हणजे आता मला सांगणं कठीण आहे की ते जे त्यांनी जो रस्त्यावर आंघोळ करणं किंवा जो उच्छाद मांडलाय सिग्नलवर बसणं, हे हा जो जो प्रकार आहे हा निंदनीय आहे. मग याच्यामध्ये हे आपले आंदोलनक आहेत की कोण दुसरे आहेत याच्यात थोडंसं आता त्या पुढे काही दिवसात ते येईलच बाहेर. परंतु तुम्ही जे म्हणता त्या पद्धतीचं झालं असेल तर ते निश्चित निषेधार्थ आहे असं आंदोलन किंवा एखाद्या आंदोलन होत असेल त्याला नक्की शासनाने आणि पाठिंबा दिला पाहिजे. आणि त्यावेळेस मला वाटतं एक दोन दिवस आपल्या ज्या काही हिंदू संघटना आहेत त्यांनाही थोडंसं उशीर झाला मदत करायला, पण आता सगळ्या हिंदू संघटना असतील किंवा सगळे आहेत ते सज्ज झाले आहेत आणि मराठा बांधवांना मोठ्या प्रमाणात त्यांची जेवणाची व्यवस्था असेल किंवा काय असेल ते मोठ्या प्रमाणात त्यांना आता पोच झाली.
काल गुणरत्न सदावर्ते यांनी न्यायालयात याचिका दाखल केल्यानंतर सामान्य मुंबईकर नागरिकांना आंदोलकांकडून त्रास होतोय, त्यामुळे काल संध्याकाळी मुंबई हायकोर्टाने राज्य सरकारवर ताशेरे ओढले आणि त्यांना सांगितलं की आज संध्याकाळपर्यंत आझाद मैदान आम्हाला मोकळे पाहिजे.
निश्चितच मी म्हटलं की आपण जे मराठी बांधव आहेत किंवा मराठी आंदोलक आहे याच्यामध्ये काही लोक, काही संतविघ्नशी लोक जे असतात ते यामध्ये घुसलेत की काय, त्यांना मराठी आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे का काय, याचा खरं तर त्या कोर कमिटी तपास केला पाहिजे आणि त्यांच्यामुळे ही वेळ आली. नाहीतर आपले तुम्ही जर तो आठवत असेल तर पूर्वी आपले जे आंदोलन जे मूक मोर्चे निघाले ते शांतप्रिय, मला वाटतं माझ्या कधी आयुष्यात असा शांतप्रिय मूक मोर्चे मराठा बांधवांचे निघाले नाहीत त्या पद्धतीने सुद्धा. पण आता काही लोक, काही मंडळींनी थोडंसं आंदोलनाला गाठबोट लागेल असा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामुळेच ही वेळ येते. तर याचा अभ्यास जी कोर कमिटी आहे त्या कोर कमिटीने याचा अभ्यास करायला पाहिजे की ही कोण मंडळी आहे आणि यांना कसं दूर ठेवता आलं पाहिजे याचा सखोल त्यांनी विचार केला पाहिजे आणि न्यायदेवताचा शेवटी जो निर्णय आहे तो सर्वसाधारण त्यांना मानावाच लागेल.
मनोज जरांगे पाटील बोलतोय की आम्ही न्यायदेवतेचा निर्णय जो आहे तो मान्य करतोय, आमचे आंदोलक उल्लड घालत नाही, असे कोणी बाहेरून आलेले आहेत अशी आम्हाला शंका आहे. तर याबद्दल आपले मत?
नाही, निश्चितच मलाही मनोज जरांगे पाटलांच्या याच्यावर वाटतं की निश्चितच, कारण कुठल्याही आंदोलनामध्ये सहजच कोणीही घुसू शकतो, कारण त्याच्यामध्ये 1 लाख मराठा वगैरे टोपी घालू शकतो, भगवा शाल, आणि काही जी लोक असतात ज्यांना ह्या गोष्टी नको आहेत असे लोक मंडळी घुसले असेल किंवा काही थोडेफार हुल्लडबाजी करणारे काही तरुण जो वर्ग आहे त्यांना त्या गोष्टीचं थोडंसं गांभीर्य नसेल अशी मंडळी त्यामध्ये असेल. पण त्यामध्ये मी असंच सांगेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून की त्या कोर कमिटीने किंवा त्यांची एक सिस्टम आहे त्यांनी त्या लोकांना शोधलं पाहिजे आणि त्या संबंधित लोकांना दूर केलं पाहिजे, जेणेकरून एवढा मोठा निर्णय जो सगळ्या महाराष्ट्राचा त्या गोष्टीकडे आशाने सगळे बघतायत, मनोज जरांगे पाटलांच्या निर्णयाकडे किंवा त्यांचं जे आंदोलन आहे त्याच्याकडे सगळे मराठा समाज आशेच्या नजरेने बघतो नाही, अशी कोणी लोक येऊन जो हे करतायत तर त्याच्यावर निश्चितच काय कोर कमिटीने कठोर कारवाई केली पाहिजे असंच मला वाटतं.
4 दिवसापूर्वी महाराष्ट्राचे प्रमुख मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मराठा समाजाला सांगितलं होतं की आम्ही ओबीसीतून तुम्हाला आरक्षण देणार नाही.
परंतु काल त्यांनी सरकार नरमलंय, काल त्यांनी जरांगे पाटील यांना आश्वासित केलेलं आहे की तुम्ही फोनवर बोलून किंवा तुम्ही स्टेजवर बोलून असं आरक्षण मिळू शकत नाही, तुमची कोर कमिटी आमच्याकडे पाठवा, आम्ही जे योग्य असेल ते तुमच्यासाठी आम्ही करू.
निश्चित ही भूमिका सागतवारे आहे. जर असं होत असेल तर आधीच सरकारचं धोरण होतं की आम्ही कुठल्याही आरक्षणाला हात लावणार नाहीत, म्हणजे ओबीसी मधून नाही, टिकणारं आरक्षण, म्हणजे सुरुवातीला 10% आरक्षण मराठा समाजाला दिलंय, पण मग आता कशा पद्धतीने ते कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण सरकारने ठरवलं आहे आणि त्यांचा जो काही निर्णय आहे, मी तेच मगाशी तुम्हाला म्हटलं की त्यांनी एक गोपनीय बैठक झाली, त्या गोपनीय बैठकीमध्ये काहीतरी कायदे तज्ज्ञांनी मार्ग काढला असेल आणि ते त्यांचा निर्णय ते लवकरच जाहीर करतील. आणि आपल्या चॅनलवर हेच मला सांगायचं की याच्यातनं लवकर तोडगा निघावा आणि जे मुंबईकरांना जो त्रास होतोय त्या सगळ्या गोष्टीचा, त्याच्यातनं त्यांना रिलीफ मिळावं, एवढंच.
महाराष्ट्राचे माजी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सरळ सांगितलं आहे की मराठा हा मागास वर्ग नाही, यांना ओबीसीतून आरक्षण मिळू शकत नाही. याकडे आपण कसं बघतो?
नाही, निश्चितच मराठा समाज हा सगळेच असे श्रीमंत नाही आहे, त्याच्यामध्ये अनेक असे गरीब कुटुंब आहेत, आर्थिकदृष्ट्या भरपूर मागास आहेत. काही मोजकेच लोक धनदांडगे आहेत ज्यांच्या संस्था आहेत वगैरे, पण बराचसा समाज हा आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे. तर ते चंद्रकांत दादांनी कशा आधारे त्यांचं स्टेटमेंट होतं माहीत नाही, परंतु मी जो महाराष्ट्रभर फिरतो आपल्या पत्रकार संघटनेच्या आणि याच्यातून, तर माझ्या निर्देशात नक्की झालं की खूपच मराठा समाजामध्ये आर्थिक दृष्टी मागासवर्ग खूप खूप आहे. मराठा समाज असेल, राजपूत समाज आहे, अनेक असे समाज आहे, त्याच्यामध्ये आर्थिक दृष्टीने अनेक असे मागासवर्ग आहे. तर त्याचाही सरकार पुढे विचार करेल अशी आशा करतो.
आज ज्येष्ठ पत्रकार या नात्याने तुम्हाला प्रश्न विचारतोय, जरांगे पाटलाचा आज पाचवा दिवस आहे, कालपासून त्यांनी अन्न पाणी त्याग केलेला आहे, त्यांची तब्येत खालावलेली आहे, परंतु त्यांचे जिद्द आहे की आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आझाद मैदान सोडणार नाही, आता माघार नाही. याकडे आपण कसं बघतो?
निश्चित प्रत्येक नेत्याला वाटतं की माझ्या समाजासाठी ह्या गोष्टी मिळणं अपेक्षित आहे आणि ते मिळाल्याच पाहिजे, परंतु सरकार आणि कायदा सुव्यवस्था किंवा आपलं न्यायदेवता याच्यातनं कसा मार्ग काढते की त्यांचं जरी म्हणणं आहे की मिळालंच पाहिजे, पण ह्या गोष्टी अशा सहज अशा काही सोप्या नाही आहेत की एखादी गोष्ट लगेच उपलब्ध करणार. याच्या काहीतरी क्रायटेरिया आहेत, काही घटनात्मक बदल आहेत किंवा काय आहेत, आता त्यामध्ये सखोल मला एवढा माझा अभ्यास नाही आहे तर की त्या सगळ्या गोष्टीवर मी बोलू इच्छितो. परंतु मला निश्चित वाटतं की आता काहीतरी सरकारने आणि न्याय म्हणजे मिळून काहीतरी निर्णय याच्यातनं निघेल आणि त्याच्यावर समाधान मानून पुढे काही थोडासा फार वेळ देऊन जर पुढे निर्णय होत असेल तर जरांगे पाटलांना मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक विनंती करतो की काहीतरी खरं तर त्यांची टोकाची भूमिका आहे की मिळालंच पाहिजे आणि मग काय पुढे आता येतं शिष्टमंडळ त्यांच्या पुढे काय घेऊन येतं आणि मग ते त्याच्यावर ते काय निर्णय घेतात हा सर्वस्वी निर्णय शेवटी त्यांचा आहे. परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच सांगेल की जो गेले 4-5 दिवसापासून मुंबईमध्ये जो सामान्य लोकांना त्याचा जो त्रास होतोय त्या त्रासमधून मुक्त करण्यासाठी त्यांनी काहीतरी एक सामंजस्य भूमिका घ्यावी आणि निश्चितच आम्ही त्यांच्या सोबत आहोत जरांगे पाटलांच्या, परंतु एक सामंजस्य भूमिका घेऊन हा याच्यातनं त्यांनी मार्ग काढावा अशी मी अपेक्षा करतो.
जरांगे पाटलांना हायकोर्टाने आज शेवटची तारीख दिलेली आहे, संध्याकाळपर्यंत त्यांना मुदत दिलेली आहे आणि जरांगे पाटलांची जिद्द आहे की मी मेलो तरी चालेल, प्रेत यात्रा निघाली तरी चालेल, परंतु यात सरकार काही तोडगा काढू शकतो का?
नाही, अशी भूमिका असणं हे योग्य नाही, कारण जरांगे पाटील आंदोलनासाठी आमच्या आपल्या मराठा समाजासाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्यांनी अशी भूमिका घेणं ते त्यांच्या जागी ते योग्यच आहे, परंतु मराठा बांधवांना त्यांची खूप गरज आहे. कारण
राष्ट्रवादी शरद पवार चंद्र गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या गाडीला मराठा आंदोलकांनी घेराव घातला आणि काल एका महिला पत्रकारितेची छेडछाड केली होती म्हणून ओबीसी गटातील नेत्यांनी मराठा आंदोलकांचा निषेध जाहीर केला.
आणि निश्चित आत्ता जी परिस्थिती आहे की प्रत्येक मराठा आंदोलक हे अतिशय राग आणि चिडचिड त्यांच्या याच्यामध्ये आहे, कारण सुरुवातीला त्यांना जो 2 दिवस त्रास झाला त्याचा किंवा इतर याचा मान्य मी सुप्रियाताई सुळे आले त्यांच्यावर काहीतरी पाण्याचं हे केलं, पण ते नेमके लोक कोण होते, जे करणारे जे लोक होते ते मराठे आंदोलकच होते की अन्य अजून कोणी होते त्याचा तपास करत आहेत.
नाही पण विरोधकांना असं वाटतंय की महिला खासदार आली भेटायला, तिच्यावर हल्ला होतोय, तिला घेराव टाकला जातोय, हे मराठा आंदोलकांकडून योग्य आहे का? कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांचा आदर केलेला आहे.
निश्चित निश्चित निश्चितच कोणीही महिला असेल किंवा कोणी असेल तर त्यांचं ऐकलं पाहिजे, खरं तर त्यांच्या भावना काय ते समजून घेतल्या पाहिजे. आपला जो आततायपणा किंवा आपला जो राग आहे तो कंट्रोल केला पाहिजे, कारण आपण एखाद्या लोकशाही आंदोलनाला जर सामोरं जातो तर त्यावेळेस आपण त्या गोष्टी कंट्रोल केल्या पाहिजे. आणि सुप्रियाताई असतील किंवा कुठल्याही पक्षाच्या महिला असतील त्यांचा आदर केला पाहिजे. म्हणजे मी बघितलं माध्यमातून की चित्रताई वाघ आहेत त्यांच्याविषयी सुद्धा खूप चुकीच्या घोषणा दिल्या जातात. हे करणं जरी लोकशाहीने तुम्हाला अधिकार दिलाय पण अशा पद्धतीचं जे वागणं करणं हे शोभत नाही. पण मी शेवटी तेच म्हणेल की हे नेमकं जे कोण निषेध करत होतं किंवा जो कोणी करत होतं हे नेमकं लोक कोण होती? ही मराठा समाजाचे आंदोलक आहे. कारण छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांना असं शिकवण नाही. महाराजांचं नेहमी शिकवण होतं की महिला किंवा आदर करावा, महिलेचा आदर करावा. आणि ह्या लोकांनी जर हे तर मी अशा लोकांना मराठा आंदोलक नसतील असं मला वाटतं.
नाही, पण आता यांचा तुम्ही निषेध करता?
हो, निश्चितच ह्या गोष्टीचा निषेधच करतो मी.
आज जरांगे पाटील लाखोच्या संख्येने मुंबईत आलेले आहेत. गणेश उत्सव चालू आहे, गणेश उत्सवात लोकांची गर्दी आहे आणि त्यात परत ओबीसी समाजाची काल बैठक घेतली आणि त्यात निमित्ताने छगन भुजबळ यांनी आज आवाहन केलेलं आहे जरांगे पाटलांना किंवा महाराष्ट्र सरकारला की जर का आमच्या 27% आरक्षणाला धक्का लागला तर आम्ही लाखोच्या संख्येने मुंबईत धडकणार.
निश्चितच मला एक गोष्टीची फार मोठी चिंता वाटत आहे आपलं की हे कुठे काहीतरी एक कटकारस्थान किंवा एखादं षडयंत्र तर रचलं नाही जात की दोन समाजाचं मध्ये त्रेड व्हावं, मोठी दंगल व्हावी किंवा मोठी दंगल उसळावी आणि यामध्ये अराजकता माजेल असं काही कोणी षडयंत्र तर रचत नाही ना? याचा खरं तर ज्या प्रशासनाने याचा शोध घेतला पाहिजे.
याचा प्रश्न आज उच्च न्यायालय 3 वाजता निर्णय देणार आहे आणि राज्य शासन पण त्याच्यावर निर्णय घेणार आहे. तर शेवटी यात जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनावर काय तोडगा निघेल?
निश्चितच मला वाटतं काहीतरी सकारात्मक तोडगा याच्यावर निघेल. म्हणजे सरकार सुरुवातीपासून म्हणतं की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सकारात्मक आहोत आणि कोर्टामध्ये काही ज्या याच्या विरोधी काही भूमिका आहेत त्या कशा याच्यामध्ये निघतील आणि मला निश्चित आशा वाटते की आज चांगला काहीतरी निर्णय मराठा समाजासाठी लागेल आणि सर मराठा समाजाला न्याय मिळेल हे एवढी अपेक्षा करतो. धन्यवाद.
आज जरांगे पाटील यांच्या ज्या आंदोलन आहे त्या आंदोलनाला यश आलं पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे. आज ज्येष्ठ पत्रकार या नात्याने आम्ही राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष विजयजी सूर्यवंशी साहेब यांच्याशी बातचीत केली आहे. न्यूज 04 महाराष्ट्राच्या माध्यमातून मी शरवण पाटील, मुंबई.